Hey guys, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आम्ही आलो श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीकडे, म्हणजेच श्रीमान रायगड. आणि तुम्ही ते व्ह्यू बघू शकता, किती भारी आहे. हिरवगार डोंगर आणि आभाळाने घेरलेला असा हा रायगड. तर गाईज, इथंच आम्ही आता गाडी लावली आहे आणि आता ट्रॅकसाठी निघतोय वरती. तर तुम्ही पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला खूप काही बघायला भेटेल असं आणि मी पण दाखवायचा प्रयत्न करणार. तर चला गाईज, किती भारी व्ह्यू दिसतोय बघा. तर लास्टपर्यंत कंटिन्यू राहशील ना? चालशील का?
बस का.
तर आम्ही 5 जण असं आलोय. आता स्टार्टिंग तर केले आम्ही चढायची वरती, बघू किती टाइम लागतो आणि कसं काय. तर चला तर गाईज, आलो पायथ्याशी. मला दाखवतो इकडचा व्ह्यू पण कसा आहे. खूप लोक येतात म्हणून आज आम्ही पण आलोय. Jay shivray. सुरुवात तर केली, असंच होप्स राहू द्या. तुम्ही कंटिन्यू आमच्यासोबत राहा. एक एक पायरी दाखवतो तुम्हाला. Raigad किल्ला फिरण्यासाठी किमान 2 दिवस लागतात आणि किल्ल्यावरती एकूण 48 पॉईंट आहेत फिरण्यासारखे. त्यामुळे गड किल्ले फिरायचे असेल तर आधी त्याचा अभ्यास आपल्याला असला पाहिजे, तेव्हाच ते फिरण्यात आपल्याला मजा येईल. माझ्या अनुमते एक दिवस जर आपण देवदेव नाही केला तरी देव आपली मनोकामना पूर्ण करणारच, परंतु आयुष्यात एकदा तरी किल्ले रायगड करा, तेव्हा तुम्हाला जगण्याचं आणि लढण्याचं बळ भेटेल. जेव्हा कधी आपल्याला असं वाटलं की आपण आयुष्यात हारलोय, तेव्हा आपण एकदा तरी महाराजांच्या समाधीजवळ जाऊन बसू, तेव्हा तुम्हाला लढण्याचं आणि जगण्याचं बळ नक्कीच मिळेल. लहानपणापासून आपण आपल्या महाराजांचा इतिहास वाचत आलोय, पण जर तो इतिहास आपल्याला अनुभवायचा असेल तर गड किल्ल्यांवरती एकदा तरी यावंच लागणार ना. ही हवा, हा डोंगर, ही हिरवीगार झाडं, ही मातीचा सुगंध आपल्याला सांगतो आपल्या महाराजांचा इतिहास किती भारी होता. याच्याने जास्त होप्स वाढतो चढायला. अजून तर अर्धा पार नाही केला तरी थकले ते लोक. कसे चालतात.
हे पण लोक गड चढतात दररोज, कधी थकत नाही पण. आणि हे आमचे माकड लगेच दमले. सकाळचे वाजले 6, त्यामुळे आता इथे ढग दिसत आहेत आपल्याला आणि 10-11च्या दरम्यान क्लिअर होतं सर्व. चिंबोरी काय तिथं आम्हाला चिंबोरी दिसले.
6 वाजता चावल चावल.
सावल अशी कशी सावल, हीच मजा असते पकडायची.
हा.
तर आपण सोडू तिला, जाऊ दे. काय बोलतो,
खाली सर, खाली सर, खाली सर.
ती पण चालली झाडावरती. चला, एवढ्या उंचावरती आलोय पण निसर्गाच्या सुंदरतेमुळे थकवा जाणवतच नाही. हीच तर मजा असते. जेवढा फोननी कॅप्चर नाही करू शकत तेवढा आपण आपल्या डोळ्यांनी बघाल तेवढा कमीच आहे. एवढं सुंदर असं वातावरण आहे, खूपच छान.
आणि त्या सुंदर वातावरण.
आलो अर्ध्यात आणि इथं वॉटरफॉल एक नंबर, मस्त व्ह्यू आहे. भिजायचं मन आहे पण भिजलो तर वरती जाता नाही येणार, कपड्यांच्या भिजलेल्या. खूपच भारी आहे बघण्यासारखं. हे बघा,
घुमने का भाई, घुमने का, खाली घुमने का.
खूप वरती आलोय आता. बघा गाईच किती भारी आहे. आणि हा इकडे दरवाजा, लगभग पोचलोय आम्ही आता. दरवाजा आला म्हणजे वॉटरफॉल तर खूपच आहे तिकडे, तिथे एक आहे.
गिरीश कुठे गेला?
काही तुम्हाला इथं बघायला भेटेल
बघ मी कसा गेलतो पोरी.
पूर्वी आणि सध्याची परिस्थिती किल्ले रायगडावरची पायऱ्यांची.
पोचलो. तास दाखव ना.
दरवाजाला आता आलोय, तुम्हाला दाखवतो किती भारी अशी कृती आहे. बघा गाईज, हा आहे महादरवाजा आणि गडाची सुरुवात इथूनच होते. ताकद लागते भाई तेवढा, खूपच भारी. इकडून इकडे खूप पाणी आहे इकडे, गार एकदम.
काय फायनली आलोय. वरती बघा, खूप भारी आहे व्ह्यू. ढगांमुळे काही दिसत नाही. चला बघू आता. एवढ्या वरती कमी भारी दिसतोय भाई. ए, खालशी चाल. इकडे जाण्याचं आहे रस्ता takmaktok ला. काय आहे तिकडे? हो चल या इकडेच या, बघूया काय आहे. हा हनुमान टाकी.
बजरंग बली की
जय. ती अशी मूर्ती आहे हनुमानाची. वरती आता पाण्याची टाकी आहे, बघू आता,
पाणी बघ किती शुद्ध आहे.
बघू. वाव,
मासे पण आहेत त्यात.
तुम्हाला पण मासे दिसतील.
Beautiful scene. काय भारी मासे आहेत बघ.
ती मोठे मोठे आहेत, खूप भारी दिसत.
बाजू.
आणि त्याच्या समोरच हा भला मोठा तलाव बघायला भेटणार आहे. असे 11 तलाव आणि 84 टाक्या या गडावरती आहेत, जेणेकरून हा पावसाचा पाणी या तलावात टाक्यांच्या साठून राहावा. थोडं वर चालत आल्यावरती आपल्याला इकडे शिरकाई देवीचं मंदिर पाहायला मिळेल. खूप भारी असं मंदिर आहे, दगडाचं कोरीव काम आहे. चारी बाजूनी दगडाचं कंपाऊंड केलेलं आहे आणि त्यामध्ये छोटंसं मंदिर, खूप छान कोरीव काम सुद्धा खूप छान केलेलं आहे गाईज. फायनली गाईज पोचलोय गडावरती. तर 5 मिनिटात आपल्याला गड बघायला भेटेल. सकाळपासून जी आतुरता लागलेली ती आता पूर्ण होईल. चला.
धुकं असल्यामुळे काही दिसण्याची शक्यता वाटत नाही.
हा अरे तुम्हाला एवढं काय दिसत नाही, पण मी तुम्हाला दाखवणार आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज. बघू शकता, चौलून पण दाखवतो.
या सुवर्ण क्षणासाठी सकाळपासून झुरत होतो, शेवटी बघायला भेटला हा चेहरा आपल्या देवाचा. आता राजदरबाराकडे चाललोय. सिंहासन पण बघायला भेटेल तिकडे आपल्याला. अजून एक स्मारक आहे शिवाजी महाराजांचा, बघूयात. झेंडा तर नाही, पण झेंड्याचं खांब आहे. वाव, तुम्हाला दिसत असेल बघा, धुका आहे पण. ही भली मोठी इमारत म्हणजेच नगारखाना आहे. इकडे मशाल ठेवायसाठी केलेला असा उपाय आहे, बघू शकता तुम्ही. पावसाचा टाईम आहे तर धुकं जास्तच आहे, त्यामुळे काय क्लिअर दिसत नाही, पण तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो मी. असंच कंटिन्यू बघत राहा, अजून खूप काही बघायचं आहे काहीच.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी,
किलो असंच त्या काळात तिथे 1280 किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं, 1280 किलोचं. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपांना होते इतिगत खान, त्याने 32 मण सोन्याचं सिंहासन 3 नोव्हेंबर 1689 ला वितळवून लुटून नेलं. आता फक्त आपल्याला इथे पंचधातूचं मेघडंबरी छत्र पाहायला मिळतं. आणि इथेच आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 ला शनिवारी सकाळी पहाटे 5 वाजता झाला होता. बघा, तो आतमधला राजसभा म्हणजे राज दरबार. आपण सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकामध्ये पाठीमध्ये उंच इमारत दिसते बघा, ते उंच इमारतीचं नाव नगारखाना. त्या काळात ते नगारखान्याच्या बाहेर पुढच्या बाजूला राजांच्या राज्याभिषेकाला येणाऱ्यांच्या पाहुण्यांच्या स्वागताला 2 हत्ती आणि 2 घोडे सजवले होते. इंग्रज म्हणतो मी 2 पायाचा माणूस, माझी पायी येताना खूप दमचक झाली, तर राजांनी बलाढ्य देहाचे 4 पायाचे हत्ती गडावर आणले असतील कसे? आपल्या राजांनी हत्तींची छोटी पिल्लं असताना पालखीत बसवून गडावर आणली होती. म्हणजे छोट्या बसून मोठं करता येते, मोठ्या बसून कधी छोटं करता येते. बघा, जेवढे राजे सिंहासनावर आरूढ होण्यासाठी जातात तोच्या राजसभेत ललकारी आहे. शेवटला सर्वांनी जय बोला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय. इकडे गुफा आहे वाटते.
असं भुयारी आहे, बघू शकतो किती भारी फिलिंग. दाखवतो.
खलबत खाना आलाय.
काय
खलबत खाना.
खलबत खाना
याच्या आतमध्ये मशाल लावतो.
मशाल लावत का?
सध्या परिस्थिती बिकट वाटते.
भूतिया वाटतंय.
हा.
चला जाऊ, चला. एक्सपिरियन्स तर भेटला गुफेत यायचा, हा ना.
असे चार चौथरे, प्रत्येकाची माहिती त्या त्या ठिकाणावर तुम्हाला सांगतो. वाड्याच्या उजव्या हाताला इथे दोन पाण्याच्या टाक्या, डाव्या साईडला खाली एक मोठं चौकोन दिसेल, ते राजांची आंघोळीची जागा, स्नानगृह. तिकडे आपण टॉयलेट पाहिलं. पाण्या टाकी बाटप, समोर एक दरवाजा ओपन आहे, त्याच्या आतमध्ये एक रूम आहे टाकसाळ, ती रूम पूर्ण तुम्हाला दाखवून त्याची माहिती पुन्हा सांगण्यात येईल. मला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय. जे बघा, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा होता, आता नाहीये. खाली त्याचे फक्त अवशेष राहिलेत काही. तुम्ही पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा बाजारपेठ आहे. खूप मोठा आहे आणि खूप भारी सुद्धा आहे. जेवढी मजा वॉटरफॉल आणि इतर कुठे ठिकाणी फिरण्यात नाही, तेवढी मजा या गड किल्ल्यांवरती आहे. तुम्ही सुद्धा एकदा येऊन बघा, तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटेल. आता आलोय जगदीश्वर मंदिर, म्हणजे शंकराचं मंदिर आहे इकडे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये. हा मंदिर तोच आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतलेली. ह्या मंदिराच्या मागे सुद्धा खूप मोठा इतिहास आहे. हे महादेवाचं मंदिर तुम्ही कधी लांबून बघितलं तर ते मस्जिदसारखं दिसतं, पण आत गेल्यावर तिथे आपल्याला पिंड बघायला मिळते. हे महाराजांचं स्ट्रक्चर होतं. हे मंदिर असं का बांधलं असेल हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल ना? तर ते म्हणजे राजांची बुद्धिमत्ता बघा. राजा म्हणायचे की मी नसलो किंवा असलो तरी माझ्यानंतर जेव्हा जेव्हा रायगडावरती आक्रमण होईल तेव्हा तेव्हा रायगडावरील प्रत्येक गोष्ट जरी जळाली तरी या मंदिरातल्या पिंडीला हात लागता कामा नये. म्हणूनच या मंदिराला मस्जिदासारखा आकार देण्यात आला. ईश्वर मंदिराच्या समोरच इकडे शिवाजी महाराजांची समाधी सुद्धा आहे.
आपण बघू शकतो.
Raigad हा किल्ला हिरोजी इंदुलकरांनी बांधला आहे. हिरोजी इंदुलकरांना महाराज म्हणाले, एवढा सुंदर Raigad बांधला तर इंदुलकर तुम्हाला काय हवं? तर इंदुलकर म्हणाले, जगदीश्वराच्या मंदिराच्या पहिल्या पायरीला माझ्या नावाचा दगड लावा. तर महाराज म्हणाले, सोन्याची तलवार मागायच्या ऐवजी मागून मागून काय मागितलं तर फक्त दगडावरती नाव. तर इंदुलकर म्हणाले, जेव्हा मी नसेन आणि तुम्ही या किल्ल्यावरती याल तेव्हा तुमच्या पायाची धूल माझ्या या दगडावरच्या नावावर सतत अभिषेक करत राहील.
म्हणून आजही तो दगड आपल्याला जगदीश्वराच्या मंदिराच्या पहिल्या पायरीवर पाहायला मिळेल. दगडावर असा शिलालेख आहे की सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर.
जस्ट Explore झालंय. इवन जेवढं मला करता आलं तेवढं केलं गाईज, कारण की इथे जास्त करून ते क्लाउड्स आहेत, धुक्यामुळे मला काही जास्त दाखवता नाही आला आणि आमच्याकडे टाईम पण नाही आता. आता आम्ही घरी चाललो आहे, तसं आलो तसंच चाललो आहे. तुम्हाला असं एक्सपिरियन्स घ्यायचा असेल ना तर तुम्ही पण पायवाटेचाच उपयोग करा, हे रोपवे बिपवेला येऊन फायदा नाही, कारण की खरी मजा हीच आहे मित्रांसोबत, ते पण Tracking करून. तर चला गाईज, तुम्हाला डायरेक्ट खाली भेटतो. तर जस्ट गाईज खाली आलोय, आता गाडीत बसतो. झाला खूप भारी प्रवास झाला, खूप भारी वाटला आणि तुम्ही पण कधीतरी या, एकदा अनुभवलं पाहिजे तुम्ही पण हा किल्ले Raigad, खूप भारी अनुभव आहे गाईज. इथून तर निघलोय आता, आता बघू कुठं प्लॅन करताय ते, थांबायचं का नाही कुठं. पालीच्या गणपतीला पण जायचं आहे, तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. गाईज जस्ट आलो पालीच्या गणपतीला दर्शन घ्यायला, काय घ्यायला नाही भेटत इथं मला, कारण की झोपलेलो म्हणून. गणपती बाप्पा बघा. तर अलाउड नाही आहे फोन काढायला, व्हिडिओ काढायला, तरी पण आपण थोडासा कॅप्चर करू. मस्त असं मंदिर आहे.
जस्ट जेवलो गाईज आणि आता डायरेक्ट घरी जाऊ. तर मी ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि न्यू ब्लॉगसाठी कंटिन्यू.